जेवण म्हणजे एक पाखरासारखे पाखरे कसे या झाडावरून त्या झाडावर, तसं आमचं जेवण आहे. ज्या गावाच्या पाण्यावर आमचं अन्न पाणी आमच्या नशिबात आहे, आम्ही त्या गावात जातो. आमचं अन्न पाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक चालता होतो. एकमेकाचं सहाय्य करून अवघे सुपंथ, मित्रास मित्र भेटे एकमेकात आता ज्या ज्या
संश भेटे. गलंगीकर.
राम राम
हा मित्रांनो,
नाही तर हागरांनो मित्रांनो, हरिनाम जोराम भोवतीराज कृष्ण राधा आणि कृष्ण, कुठलंही कार्य पार पडते का समाप्त होत नाही.
सर्व नांद सोडा या ज्याने उतराल भक्ती तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं यांचं नाव घेतल्याशिवाय हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने का नंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टीने जर केले
कोणत्या टायमाला आपण कोरड्या वाहून जाऊ उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवाभाऊ पाचोरी द्या मुंबईला गेलो होतो, पाचोरीस मारतेच घरून तुरी घरची बाई म्हणे वहिनी तिला भेटा नाही चालतं भाऊ.
हो भाऊ शांताराम बाबा, तुम्ही काय म्हण घर म्हणे नाव काढता
हा बापरे बाई नाव करता गाणं म्हण राय ना.
रडी जाणू बाबा, तुम्ही काय रडा नाम दुसरं गेला हो मन घर बाई नाव काढतो रडेला मन घरी बाई मरी गई ना मन घरी बाई नाही ना अर्धी अर्धी टांगेले बोकडा सारखी गरम ना.
कोणी करली बाई, कुणी करली बाई मरी की पठ्ठी
बाबा तुम्ही कोणत्या चक्कीने पीठ खाता काय माहिती.
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलींना स्वभाव होता रे.
आता तू बी रडशील माली बी रडावच राहते.
असा कसा स्वभाव आपल्या कुराणा लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
हा
खावा पिवानं जेव्हा खावानं
काय खावा त्या त्यांच्या खावा त्यांचा एवढा उंडू पडेल तुम्ही मला एकच शब्द कोल्हा कसं करता का?
पहिली बाई मरी गी आते का बरं या कुराणा पोरस करता
हा दुसरी बाई केली पोरेच नाही करता शाबा त्याच ना करता नाही मला संत तुझ्या ना करता
बरं ओळख पाळख दयामाया बरं बेटा पुढील चौकात भेटा या.
भेटा भगवत तुझा
कुऱ्हाड आणि कुऱ्हाड आणि कुऱ्हाड आणि कुऱ्हाड आणि कुऱ्हाड परिसरातून आली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशीच्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली गणी गवळण. नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडी निवडीचे हिंदी मराठी चित्रपटातील काही गीतं. ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे पार्टीचे मोठे मालक शालिग्राम अण्णा हे सुद्धा स्टेजला हजर होऊन आणि वगनाट्याला सुरुवात करतील. वगनाट्य म्हणजेच की लावणी. लावणीला सुरुवात झाल्यानंतर राहिलेले प्रसंगीत गीतं वगनाट्यातनं सारेच काही होतील. त्याच्या आधी पाच ते सात मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. गरजास म्हणे घरणी बाईंना विचारलेस आणि उद्योगले लागस, पण मन घर कत होई कोणले तरी विचारले सो मी एवढा अनपड आहे का? हल्ला लाईटेस ना घर म्हणायचे का हो शिवानी माय गरमाशे ग शिवानी माय. हा अरे वा.